आज आपण पाहणार आहोत अशी एक सकारात्मक बातमी जी पर्यावरण संवर्धनासाठी प्रेरणादायक ठरणारी आहे. वाडा तालुक्यातील मुसारणे गावात ग्रीन मिशन गाला प्रिसीजन इंजिनिअरिंग या कंपनीच्या वतीने वाडा तालुक्यातील मुसारणे गावात वृक्षारोपणाचा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम हाती घेण्यात आला. पराग पाटील यांच्या मालकीच्या पडीक जागेत या कंपनीने फळझाडांसोबतच मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन देणाऱ्या झाडांचेही वृक्षारोपण केले आहे. या कंपनीचे अधिकारी तुकाराम बेरे यांनी माहिती दिली की या पडीक जमिनीवर सुंदर वनराई तयार करणे हा आमचा उद्देश आहे. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे, असे ते म्हणाले. या उपक्रमात अवधूत पणशीकर, योगिता भोर, राजेंद्र मोरे आणि सामाजिक कार्यकर्ते पराग पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हिरवाई ही फक्त झाडांपुरती मर्यादित नसते, तर ती एक विचारधारा असते आणि गाला प्रिसिजन इंजिनिअरिंग कंपनीने हा विचार कृतीत उतरवला आहे. आपण सुद्धा आपल्या भागात अशाच उपक्रमांना प्रोत्साहन द्या आणि पर्यावरण संरक्षणाचा वसा पुढे चालवा. आशा आहे ही बातमी तुम्हाला आवडली असेल तर अशाच सकारात्मक आणि विश्लेषणात्मक बातम्यांसाठी संवाद महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.